येते. मराठे एक दिवस जरांगेंचे कपडे फाडतील असं म Prasad Lad यांनी म्हटलेलं आहे. Prasad Lad यांनी मनोज जरांगेंवर जहरी टीका केली. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांची वक्तव्य येत आहेत याला मस्ती आणि माज नाही म्हणायचं तर आणखीन काय म्हणायचं. विरोधात बोलणार प्रत्येक जण देवेंद्र फडणवीसांचा माणूस आहे असं ते म्हणतात, प्रत्येक जण हा भाजपचा माणूस आहे असं म्हणतात. हा मात्र शरद पवार आणि महाविकास आघाडीचा माणूस आहे. ज्या पद्धतीनं जरांगेंनी मराठ्यांचं नुकसान केलं, ई डब्ल्यू एस बद्दल चुकीची माहिती दिली, मराठ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम केलं, अशा शब्दात Prasad Lad यांनी मनोज जरांगेंवर टीका केली. एक दिवस हेच मराठे मनोज जरांगेंचे कपडे फाडल्याशिवाय गप्प बसणार नाहीत असंही Prasad Lad मुंबईमध्ये म्हणाले.
ज्या पद्धतीमध्ये यांनी मराठ्यांच्याचं नुकसान केलं, ई डब्ल्यू एस बद्दल चुकीची माहिती दिली, मराठ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम केलं, एक दिवस हेच मराठे याचे कपडे फाडल्याशिवाय गप्प बसणार नाहीत, हे मनोज जरांगे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.